तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या ना महानगरपालिकेचे डी ए वाढ तसेच वीस टक्के घरभाडे भत्ता वाढ मंजूर. वीस पंधरा सात दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महागाई भत्ता वाढला तसेच वीस टक्के घरभाडे भत्तासुद्धा वाढला. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. अठरा जुलै दोन हजार चोवीस राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्ता दरात एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा. राज्य शासकीय कर्मचारी इतर सुधारित दराने घरभाडे भत्तासुद्धा मंजूर. उपरोक्त विषयांकित संदर्भ क्रमांक एक अन्वये राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर छेचाळीसवरून पन्नास टक्के करणे कामी, तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत चार टक्के वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी रक्कम जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने अदा करणे कामी शासन निर्देश आहे. तसेच उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन अन्वये शासन निर्णयात ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी चार वर्गीकृत शहरांना दोन हजार सतरा वाढीव दराने घरभाडे भत्ता निर्णयाने चार वर्गीकृत शहराच्या यादीत भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका समावेश करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने प्रस्ताव सादर केला असता प्रशासक तथा आयुक्त यांनी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या मान्यतेनुसार खालीलप्रमाणे आदेश करण्यात येत आहे. सनग संगणक विभागाने मनपा आस्थापनेवर कायमस्वरूपी सेवेत कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन संगणकीय प्रणालीमध्ये मूळ वेतना पन्नास टक्केप्रमाणे महागाई भत्त्यामध्ये तसेच वीस टक्केप्रमाणे घरभाडे भत्त्यामध्ये बदल करण्यात यावा. आस्थापना विभागाने मनपा आस्थापनेवर कायमस्वरूपी सेवेत कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांचे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत चार टक्केप्रमाणे वाढीव महागाई भत्त्याचे तसेच वीस टक्केप्रमाणे वाढीव घरभाडे भत्त्याचे सहा महिन्याचे थकबाकीचे देयक शाखेत सादर करावेत. हे पत्र पत्र पाहूया. पंधरा जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. पन्नास टक्के डी ए वाढ, डी ए वाढसोबत वाय वर्गीकृत शहरांना वीस टक्के वाढीव दराने घरभाडे भत्तासुद्धा मन मंजूर. भिवंडी निजामपूर शहर समावेश करण्यात आलेला आहे. घरभाडे सु भत्तासुद्धा वीस टक्के भत्त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून ह्या चार टक्के वाढीव महागाई भत्ता आणि वीस टक्केप्रमाणे वाढीव घरभाडे भत्ता सहा महिन्याची सग थकबाकीसुद्धा मिळणार आहे. उपायुक्त मुख्यालय भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण पूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.